राज्यात पुन्हा महाआवास अभियान योजना, ग्रामीण घरकुलांचं स्वप्न होणार साकार. राज्यातील गरीब, गरजू, बेघर व भूमिहीन लाभार्थ्यांना PradhanMantriAwasYojna ग्रामीण सह विविध ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधून येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी घरकुलाचा लाभ देण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सन दोन हजार बावीसमध्ये पाच लाख घरकुलांचे बांधकाम मिशन मोडवर पूर्ण करण्यासाठी राज्यात महाआवास अभियान योजना ही राबविण्यात येत आहे. राज्यात गरीब, गरजू, बेघर व भूमिहीन लाभार्थ्यांना घरे देण्यासाठी केंद्र शासन पुरस्कृत PradhanMantriAwasYojna ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजना, त्यात रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त साहेब अशा अनेक योजना राबविल्या जात आहेत. ज्या ह्याचबरोबर या योजनांना पूरक पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, अतिक्रमण नियमानुकूल करण्याची योजना या योजनाही राबविण्यात येत आहे. राज्यात राबविल्या जाणाऱ्या या विविध ग्रामीण गृहनिर्माण योजनांची गतिमान अंमलबजावणी व्हावी तसेच या योजनेअंतर्गत केल्या जाणाऱ्या कामाच्या गुणवत्तेवाढीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आवास दिनाचे औचित्य साधून दोन हजार पंचवीसमध्ये महा आवास अभियान दोन हजार पंचवीस राबविण्याचा निर्णय दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय शासनाने घेतला आहे. यानुसार हे अभियान एक जानेवारी ते दहा एप्रिल या कालावधीत महाआवास अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत राज्यात आत्तापर्यंत विविध ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील पंधरा लाख एकोणनव्वद हजार लाभार्थ्यांच्या घरकुलांना मंजुरी देण्यात आली असून राज्यातील चौदा लाख त्र्याहत्तर हजार लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे प्रदान करण्यात आले आहे, तर अकरा लाख एकोणीस हजार घरकुलांचे बांधकाम पूर्ण झालेले आहेत. आणि यापुढे सन दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीस दशमलव सहासष्ट लाख घरकुलांचे बांधकाम मिशन मोडवर पूर्ण करण्यासाठी राज्यात महाआवास अभियानाला जून दोन हजार बावीसपर्यंत राखण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. काय आहे महाआवास योजना दोन हजार पंचवीस? तर राज्यात राबविल्या जाणाऱ्या या महाआवास आवास अभियानात अनेक उपक्रम राबविले जात आहेत, ज्यामध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, घरकुलांना उद्दिष्टप्रमाणे शंभर टक्के मंजुरी देणे, पहिल्या हप्त्याचे शंभर टक्के वितरण करणे, ग्रामीण गवंडी प्रशिक्षण, डेमो हाऊसेस, विविध शासकीय योजनांशी कृती संगम, बँकेचे कर्ज मेळावे घेणे, बहुमंजली गृहसंकुले, भूमिहीन लाभार्थ्यांना जागा जागा उपलब्ध करून देण्यासाठी लँड बँक, वाळू उपलब्ध करून देण्यासाठी सँड बँक, वाळूला पर्यायी साहित्य वापरण्यासाठी प्रोत्साहन, किफायतशीर बांधकाम तंत्रज्ञान, रेन वॉटर हार्वेस्टिंग, सौर ऊर्जा साधन व नेट बिलिंग इत्यादींचा वापर इत्यादींचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येणार आहे. जर तुम्हाला सुद्धा हा फॉर्म भरायचा असेल, तुम्हाला सुद्धा या योजनेचा अर्ज करायचा असेल तर गव्हर्नमेंटच्या संकेतस्थळावर जा, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असता तर जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलचे डिस्क्रिप्शन खाली दिलेले आहे त्याला जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या माध्यमातून अशा सोप्या भाषेत आणि कमी वेळात तुम्हाला असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ मिळत राहील, जेणेकरून तुमचा टाईम पण वाचेल आणि तुम्हाला महत्त्वाची अपडेट्स मिळत राहील. सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.